आईला कुठून आलो या गल्लीत असं वाटत नाही.
मग स्थानिकने जर काम केलं नाही तर बाहेरचे कसे काम करणार? जबाबदार याला राज्य करते, दुसरं कोण जबाबदार असणार आहे?
हक्काचा असतो तो, घरी जाऊन आपण काही सांगू शकतो त्यांना. नगरसेवकाचा काळ पाहिजे.
कधी अशी तक्रार केली, कधी कसलं काम असलं ना तर मदतीला धावून येतात.
म्हणजे माझ्या मुलाच्या डोळ्याला लागलं होतं, त्याचं ऑपरेशन झालं होतं, तेव्हा आम्हाला दादांनी मदत केली.
असल्यामुळे ज्यावेळेस आम्हाला पाणी हवं असतं त्यावेळेस पाणी नसतं.
दादांना एकदा शब्दात टाकल्यानंतर आपलं काम झालं नाही असं कधी झालेलंच नाही.
विकास 100% झालेला आहे.
janta vasahat ते हिंगणे खुर्द, पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेला जुनी वस्ती आणि नवी शहर रचना याचा संगम असलेला हा परिसर, शिक्षण, रोजगार आणि शहराच्या मुख्य भागाशी जोडलेला हा परिसर दिसायला विकसित वाटतो, पण आतून अनेक मूलभूत प्रश्न घेऊन उभा आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवाराचा प्रचार जोरदार सुरू आहे, त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला आणि प्रभाग क्रमांक 28 पुन्हा एकदा राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आला. रस्ते, वाहतूक, ड्रेनेज, पाणी पुरवठा हे प्रश्न नवे नाही, पण ते प्रश्न आजही सुटले आहेत का? लोकप्रतिनिधी होते, प्रशासक होते, निधी होता, पण सामान्य नागरिकांचे तक्रारी जशाच्या तशा आहेत, त्यांचे प्रश्न सुटले गेले नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज आपण घेणार आहोत प्रभाग क्रमांक 28चा पंचनामा. पंचनामा प्रभागाचा कौल मतदाराचा, times of democracy TOD मराठीच्या कार्यक्रमात. तर सध्या आपण आहोत janta vasahat ते हिंगणे खुर्द म्हणजेच प्रभाग क्रमांक 28 येथे आणि इथल्या नागरिकांकडून जाणून घेऊयात की इथल्या अडचणींचं निवारण झालंय का. ताई, तुम्ही इथे किती वर्षांपासून राहताय?
मी 13 वर्ष झाली.
बरं, काही समस्या जाणवतात तुम्हाला या प्रभागात?
म्हणजे आम्हाला तशी भरपूर हे केलेलं आहे मदत, त्याच्यामुळं काय म्हणजे माझ्या मुलाच्या डोळ्याला लागलं होतं, त्याचं ऑपरेशन झालं होतं, तेव्हा आम्हाला दादांनी मदत केली होती.
काय मदत केली आहे? पैशांची मदत केली होती?
हो, पैशांची मदत.
बरं, एका कॉलवरती आले होते का ते?
हो हो, लगेच आले, कॉल केला आणि लगेच संध्याकाळी आले होते. म्हणजे माझ्या नाही, काहीच नाही प्रॉब्लेम, सगळं व्यवस्थित.
बाकी पाण्याची काय टंचाई? काहीच नाही, व्यवस्थित आहे. ओके. मला सांगा, मतदानाच्या वेळीच तुम्हाला तुमचा नगरसेवक दिसतात की इतर वेळी सुद्धा ते तुमच्या समस्यांचं निवारण करायला हजर असतात?
नाही, हो, इतर वेळेसही मदत करतात ते. असं नाही की म्हणजे मतदान आलं आणि त्याच वेळेस. हो, हो.
नागरिकांमध्ये असतात ते. बाकी आणि काही अडचण वाटते का, किंवा बाकी काही कामं त्यांनी करावी अशी तुमची काही अपेक्षा आहे का?
करतात, तसं काही हे नाहीये.
जे करतात ते चांगलं करतात.
हो, चांगलं करतात.
तुमचं मतदान कोणाला असेल?
माझं दादांनाच असेल.
दादांना. म्हणजे काही अडचणी येतात का, किंवा रस्ते म्हणा, पाणी म्हणा, हे सगळ्याची सुविधा व्यवस्थित, नागरी सुविधा आहेत त्या सगळ्या व्यवस्थित आहेत का?
आहेत, आहेत.
कोण आहेत तुमचे मागचे म्हणजे माझे नगरसेवक कोण होते?
आनंद येते.
कामं केली आहेत त्यांनी?
हो.
काय कामं केली आहेत त्यांनी?
समाजातले जे काही कामं असतात ते खूप चांगले करतात.
कोविड काळात त्यांनी कशा पद्धतीची भूमिका या प्रभागामध्ये निभावली होती?
चांगले केलेले आहे.
धान्य पुरवठा, अन्न म्हणा.
धान्य पुरवठा म्हणा, जेवण वगैरे सगळ्यांना पुरवण्याचं काम, नागरिकांना खूप खूप मदत केलेली आहे त्यांनी,
आरोग्य व्यवस्था.
खूप चांगले केलेली आहे.
बरं. मला सांगा की नगरसेवक महत्वाचा, म्हणजे नगरसेवक तुम्हाला का महत्वाचा वाटतो, किती महत्वाचा वाटतो?
हक्काचा असतो तो, घरी जाऊन आपण काही सांगू शकतो त्यांना.
मग प्रशासकाचा काळ की नगरसेवकाचा काळ? काय?
नगरसेवकाचा काळ पाहिजे.
हा, आता म्हणजे आनंद रिटेच होते आणि
काय कामं केली आहेत त्यांनी या प्रभागात?
त्यांनी केली ना, म्हणजे नाही का पाण्याची केली, परत बाथरूम शौचालय त्याची केली, त्यांची कामं केली.
केली का त्यांनी?
आणि परत असे पाईपलाईन वगैरे तुटलेल्या वगैरे त्यांना फोन करून सांगितलं की त्यांनी केलेले आहेत ते काम.
वेळेत कामं झाली?
हा, वेळेत. मध्ये पाणी येत नव्हतं नळांना, म्हणजे नाही का लय प्रॉब्लेम येत होता पाण्याचा. मग तेव्हा त्यावेळेस पाण्याचे त्यांनीच कामं केली. म्हणजे ह्या 2 आठवड्यामध्ये एकदम फास्ट कामं केली त्यांनी.
कधी तक्रार केली की दखल घेतात ते?
हा, घेतात. फोन केला की घेतात.
की फक्त निवडणुकीतच दिसतात?
नाही नाही, कधी अशी तक्रार केली, कधी कसलं काम असलं ना तर मदतीला धावून येतात.
धावून येतात.
<chuckles>
बरं, मला सांगा नगरसेवक किती महत्वाचं वाटतं तुम्हाला?
नाही, नगरसेवक हा महत्वाचाच आहे.
आहे.
<chuckles> म्हणजे नाही का आपल्या नडीला पडणाराच नगरसेवक असतो. आपण आपण आपल्याला गरज असते, मग आपण त्यांना सांगितलं तेच आपले हे करतात ना. म्हणजे काही रखडलेली कामं असतात, काय असे म्हणजे नाही का घरातले अडचणी असतात. म्हणजे कोरोनाच्या काळात पण त्यांनी भरपूर जणांना मदत केली.
काय मदत केली कोरोनाच्या काळात त्यांनी?
म्हणजे असंच धान्य वाटप, रेशन देणं लोकांना, अजून दवाखान्याचा खर्च वगैरे नाही का केलंय त्यांनी.
मुलं आहेत तुम्हाला?
हो, आहे.
शिक्षणाची व्यवस्था कशी आहे या प्रभागात?
म्हणजे माझी मुलं छोटीच आहेत, पण शिक्षण पण हे चांगलं आहे.
बरं. आहे, व्यवस्था आहे.
हां. हां, म्हणजे असे भरपूर जणांचे हे तर RTO मध्ये त्यांनीच नंबर हे केलेले आहेत, म्हणजे नाही का त्यांच्या ऑफिसवर गेले की त्यांनी काम करून दिलेलंच आहे.
सुविधा म्हणजे तसं बघायला गेलं तर आमच्या इथे सुविधा काही नाहीच आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आमच्या इथे स्थानिक नगरसेवक आजपर्यंत नव्हते. मागच्या वेळेस स्थानिक नगरसेवक होता, पण त्यांनी काम केलं नाही. मग स्थानिकनं जर काम केलं नाही तर बाहेरचे कसे काम करणार? आज तुम्ही आमच्या इथले म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणलं सुलभ शौचालय जाऊन जर बघितले तर अक्षरशः तुम्हाला नाकाला रुमाल नाही तर मास्क लावून आतमध्ये जावं लागतं. मग त्याच एरियामध्ये तुम्ही लहान मुलं, महिला कसे जातील? त्यांचा आरोग्याचा प्रश्न कोण करणार? कोणीच करू शकत नाही.
प्रशासकाच्या काळात ही सगळी म्हणजे कामं रखडली गेली आहेत का? काय सांग म्हणजे?
नाही, प्रशासनच्या काळात उलट कामं जास्त झालेली आहेत. नगरसेवकांनी कामं नाहीत केलेली. नगरसेवक येतात बघतात, फक्त नगरसेवक येतो, इलेक्शन झालं की फक्त येतच नाही, फक्त प्रचार करायला नगरसेवक असतात. मग भले तो कुठल्याही पक्षाचा असा ना, त्या नगरसेवकांनी कुठली कामं केलेली नाहीत. आज तुम्ही आमच्या वस्तीमध्ये जाऊन बघितलं, वस्ती पातळीमध्ये ठिकठिकाणी लाईट नाही आहे, रोड नीट नाही आहे, पाणी नाही आहे, शौचालयाची काय अवस्था आहे तुम्ही जाऊन बघू शकता.
अतिक्रमणामुळे रस्त्यावर झालं.
अतिक्रमण तर काय, तुम्ही अतिक्रमण म्हणजे एवढं भयानक आहे की संध्याकाळी गाडी लावायचं म्हणलं तर एवढे वांदे होतात की भयानक वांदे होतात. मग कसं करायचं माणसाने?
या सगळ्याला जबाबदार कोण आहे? निधी कमी पडतोय की नियोजन कमी पडतोय?
निधी आणतच नाही ना.
तर मंजुरी तर मिळते की निधीला, विकास प्रकल्पांसाठी मिळते.
मंजुरी मिळते, मंजुरी मिळते, पण निधी जातो कुठं आम्हाला माहित नाही.
निधी जातो, निधी येतो, निधी मंजूर होतो, पण निधी आमच्यापर्यंत येतच नाही ना. आमचा विकास काय झालाच नाही आमच्या प्रभागाचा.
जबाबदार कोण आहे या सगळ्या?
जबाबदार याला राज्यकर्तेच, दुसरं कोण जबाबदार असणार आहे?
मग यावेळेला मतदान करताना काय काळजी घ्यावी नागरिकांनी?
या वेळेला काळजी घ्यायची म्हणजे आम्हाला फक्त सर्वसामान्य माणसांचा जो विचार करतो, जो पक्ष विचार करतो, आम्ही त्याच्या पाठीमागे उभा राहणार.
महिला म्हणून काही समस्या आहेत का तुम्हाला? किंवा
महिला म्हणून समस्या भरपूर असतात. जसं की आपण ज्या भागामध्ये राहतो त्यामध्ये वीज बरोबर आहे की नाही, रस्त्यावरच्या लाईट्स आहेत किंवा पिण्याचं पाणी आहे ते वेळेवर 24 तास येत आहे की नाही, किंवा इतर अजून काही रस्ता खोदलेला आहे तर तो केलेला आहे की नीट, बऱ्याच समस्या असतात. म्हणजे
मग त्या समस्यांचं निवारण झालंय का? नगरसेवकांनी कामं केली आहेत का?
हा, म्हणजे बऱ्यापैकी होत आहे. जसं की आता पूर्वी आमच्याकडे म्हणजे सुरुवातीला 2-3 वर्ष पाणी छान येत होतं, पण मागच्या 2 वर्षापासून पाण्याचा इतका प्रॉब्लेम येतोय की म्हणजे आम्ही आता ऑफिस वर्किंग असल्यामुळे ज्यावेळेस आम्हाला पाणी हवं असतं त्यावेळेस पाणी नसतं. मग संध्याकाळी आल्यानंतर पाणी भरा किंवा रात्री उशिरा.
पाणी कधी येत होतं, म्हणजे किती वेळासाठी येत होतं पाणी?
पाणी रात्रीचं यायचं 11, 11:30, 12, म्हणजे टायमिंगच नव्हता पाण्याचा. मग त्यामुळे एवढे आमचे प्रॉब्लेम व्हायचे की आम्ही रात्री 12:30, 1पर्यंत जागणं आणि मग जागरण केलं की सकाळी मग उठायला उशीर, मुलांना कॉलेजला जायला उशीर, शाळेला जायला उशीर.
टँकर वगैरे बोलवले जात नव्हते?
टँकर बोलवले, पण टँकर एवढी मोठी 400 लोकांना टँकर पुरवणं शक्यच नाही. किती मागवणार टँकर? 5, 10 ते पुरले पण पाहिजे ना, तसं पण आहे ना.
मग काय काय
मग आम्ही शेवटी आमचे जे आहेत जी नगरसेवक त्यांच्याकडे आम्ही सगळे महिला वर्ग, पुरुष वर्ग सगळे गेलो की इथं तर असं मला पाण्याचा प्रॉब्लेम आहे, आम्ही वर्किंग असल्यामुळे आम्हाला पाणी कंटिन्यू तरी पाहिजे, कमीत कमी कंटिन्यू असेल तरी 8 तास 10 तास जे तुम्ही देणार ते तरी वेळेवर द्या, ज्यावेळेस आम्ही असतो त्यावेळेस.
माजी
मग त्यांनी त्याच्यावरती विचार केला, पुढे जाऊन त्यांनी पुढे त्यांचे जे वरती आहेत त्यांच्यावर त्यांनी हे केलं की बघा असं असं पाण्याचा प्रॉब्लेम आहे ह्या भागामध्ये, तर तुम्ही कमीत कमी म्हणजे त्या लोकांना वापरता एवढं तरी पाणी मिळायला पाहिजे. मग त्यांनी त्याच्यावर हे केली प्रोसेस, 2-3 महिने चालू होतं, पण आता आम्हाला पाणी मागच्या एक 6 महिन्यापासून पाणी छान व्यवस्थित येतं आहे. म्हणजे असं पूर्वी मला भरून ठेवायला लागायचं 2-2 दिवसाचं पाणी, तो आता प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह झालेला आहे. पाणी वेळेवर येतं, व्यवस्थित होतं आणि त्याचा वापर पण आम्ही चांगला करतो.
बरं, मला सांगा कोविड काळात काय परिस्थिती होती तिथली?
कोविड काळामध्ये पूर्ण बिल्डिंगच म्हणजे बंद होती, म्हणजे लोकांशी लोकांशी संपर्कच नव्हता.
माझ्या मते निश्चित झालाय.
काय कामं झाली त्या प्रभागामध्ये?
खरं सांगू का, हे रस्ते मोठे झाले इथलं आज एवढ्या याच्यात रस्त्यांमध्ये सुद्धा कुठे खड्डे नाहीत किंवा कुठले असे घाण कुठं साचली आहे किंवा काही असं झालं आहे असं नाही. रोजची बरोबर कॉर्पोरेशनची गाडी येणं, कचरा नेऊन टाकणं, ओला सुका वर्गीकरण इथं चांगल्या रीतीनं राबवलं जातं. घराघरात जाऊन या सगळे नगरसेवक किंवा अजून मनपाचे पण काही अधिकारी असेल लोकांना प्रशिक्षण दिलं, त्यामुळे आमच्या इथं कचरा तुम्हाला कुठं दिसणार नाही. आता झाडाचा पडणारा पालापाचोळा तो ऑब्व्हियसली कुठेही पडतो, तेवढं सोडलंच इथं बघा सगळीकडे स्वच्छता आहे, म्हणजे कुठेही असं घाण किंवा असं अस्वच्छता नाही किंवा असं आईला कुठून आलो या गल्लीत असं वाटत नाही.
अस्वच्छता नाही. हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे त्याला तुम्ही प्रभाग म्हणा, पण मी त्याला गल्ली म्हणतो, कारण गल्ली म्हटलं की आपलं प्रेम असतं.
बरोबर. हं, हं, हं.
आपण जिथं राहतो आजूबाजूचे लोक असतात, हे प्रेम असतं.
हं. मग ती प्रेमाची माणसं निवडणुकीपुरती येतात की?
नाही नाही नाही, माझा अनुभव नेमका या बाबतीत तरी माझा इथं असा अनुभव आहे की याच्या आधीचे पण जे कोणी नगरसेवक होते, आधी पण मी पर्टिक्युलर आनंद रिठेंचं नक्की नाव घेईन, एक पाहता क्षणी एक उत्कृष्ट पर्सनॅलिटी, बोलणं.
हं. माजी नगरसेवक आहेत.
हो, माझे नगरसेवक आहेत, पण आम्हाला अजूनही वाटत नाही की ते माजी आहेत, ते आजही आजी वाटतात, कामही करतात.
हं. आजही काम करतात ते?
म्हणजे आता मध्ये प्रशासकीय कार्य भाग होता की ज्यावेळेस सगळं ठप्प झालं होतं, कुठल्याही नगरसेवकाला अधिकार नव्हते.
हं. हं. हं.
आता अगदी साधं उदाहरण सांगायचं तर माझ्या बिल्डिंगमध्ये झाडाच्या फांद्या अशा लोंबकळल्या होत्या आणि त्या कुठल्याही गाडीवरती पडून नुकसान होण्याची शक्यता होती किंवा बिल्डिंगमधला एखादा कोणतरी वयस्कर माणूस इंज्युअर्ड होण्याची शक्यता होती.
हं.
व्हॅक्सिनची सुविधा दादांना एकदा शब्दात टाकल्यानंतर आपलं काम झालं नाही असं कधी झालेलंच नाही आहे.
हं.
त्यामुळे त्यावेळेला ते सुद्धा अगदी सुरळीतपणे ते मिळालेलं आहे व्हॅक्सिनसुद्धा.
हं, हं.
आणि बऱ्याच गोष्टी त्यावेळेला घडल्या कोरोनामध्ये, तर त्यावेळेला त्यांचा आम्हाला अत्यंत उत्तम असा प्रतिसाद मिळाला होता.
शैक्षणिक सुविधा कशी आहे?
मी दरवर्षी पाहते त्यांना की आपल्या जे मुलं आहेत त्यांच्यासाठी ते दप्तरं आणि हे जे शैक्षणिक साहित्य पुरवण्याचं नेहमीच ते करत असतात. आणि दरवर्षी जून महिन्याच्या नंतर शाळा सुरू होतात त्यावेळेला मुलांसाठी दप्तरं, पुस्तकं, वह्या देणं हे नेहमीच करत असतात. त्याच्यानंतर 10वीत उत्तीर्ण झालेल्या मुलांना एक वेगळं बक्षीस ते देत असतात.
हं, हं. प्रोत्साहन देतात.
प्रोत्साहन देतात. म्हणजे यामधून मुलांना एकंदर प्रोत्साहनच मिळत असतं म्हणायला हरकत नाही.
हं, हं.
आणि मुद्दा म्हणजे मी असं म्हणेन की खरंच इथे बरीचशी अशी वस्तीतली मुलं आहेत की ज्यांच्याकडे खरंच पेन, पेन्सिल या गोष्टींची खूपच कमतरता असते.
बाकी काही आणखी समस्या?
तर त्यांच्या या कार्यभागातून त्या मुलांना खूप मदत होते.
हं.
आणि इतर वेळेला सुद्धा म्हणजे आता दवाखान्यात काही वेळेला बिल कमी करणं वगैरे किंवा
बिल जास्त लावलंच का जाते पहिली गोष्ट?
अतिरिक्त बिल लावलं जातं. आता हे कसं असतो, हा सिस्टीमचा भाग असतो हॉस्पिटलच्या, की आपल्यासारख्या साधारण लोकांना किंवा आपल्यापेक्षाही कमी शिक्षित लोकांना ह्या गोष्टी कळून येत नाही.
हं, हं. मग विकास होताना पाहिलाय की थांबताना पाहिलाय तुम्ही?
नाही, विकास 100% झालेला आहे.
झालं. हं.
आणि आनंद माजी नगरसेवक जे आहेत आनंद भाऊ रिठे यांनी इथं जो पूर आलेला होता दांडेकर पुलावरती आणि त्यांनी लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेली होती, त्या कुटुंबांचं पुनर्जीवन परत म्हणजे त्यांना मार्गावर आणण्याकरता आणि त्यांचं परत जीवन सुरू करण्याकरता, सुरळीत करण्याकरता त्यांनी अथक प्रयत्न केले.
काय कामं केली आहेत तुमच्या माजी नगरसेवकांनी? हं. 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 हं.
स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सुद्धा त्यांनी लाखो लोकांचे जीव वाचवलेले आहेत.
हं.
कमरे एवढं पाणी होतं, कमरे एवढ्या पाण्यात सुद्धा आत्ता मी एवढे नगरसेवक बघितलेत, पण असा नगरसेवक आत्तापर्यंत बघितला नाही की स्वतः पाण्यामध्ये उतरून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लोकांचे जीव वाचवलेत, त्यांची घरं परत हे करून दिलेली आहेत, अद्ययावत करून दिलेली आहे.
हं. हं.
त्यांना त्या काळात त्यांच्या घरातलं धान्य वाहून गेलेलं होतं, बरंच नुकसान झालं होतं, आर्थिक बरंच मानसिक नुकसान झालं, त्यात सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. त्यांना धान्याची किट दिलेली आहे. भरपूर गोष्टी आनंद भाऊंनी केलेल्या आहेत. नुसतं आर्थिक बाजू सांभाळणं हे महत्त्वाचं नसतं, मानसिक धैर्य देणं सुद्धा महत्त्वाचं असतं, हे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आणि तसेच आमदारांच्या म्हणजे आमच्या ज्या पर्वती मतदारसंघाच्या आमदार आहेत राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या निधीमधून त्यांनी सीमा भिंत सुद्धा ती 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 सीमा भिंत हे झालेली होती, पडलेली होती. जनता वसाहतमधून जो फ्लो येतो पाण्याचा, ती सीमा भिंत पडली होती, ती बांधणं तात्काळ गरजेचं होतं. त्याची तत्काळ तरतूद करून आनंद भाऊंनी पाठपुरावा करून नगर रचना विभागाचे त्यावेळी ते प्रमुख होते, त्यांनी पाठपुरावा करून ती ताबडतोब भिंत बांधून दिली.
पंचनामा प्रभागाचा कौल मतदाराच्या आजच्या भागात आज आपण प्रभाग क्रमांक 28 म्हणजेच जनता वसाहत ते हिंगणे खुर्द या परिसराचा पंचनामा केला. इथे स्लम एरिया मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथल्या नागरिकांच्या समस्या देखील तेवढ्याच मोठ्या आहेत. परंतु माजी नगरसेवक आनंद रिठे यांनी बरीचशी कामं केलेली आहेत असे इथल्या नागरिकांशी संवाद केल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षपणे दिसून येतं. परंतु नागरी सुविधा अजूनही पुरेशा आहेत का? विकास पूर्णपणे झाला आहे का? इथे कोणाची निवड होईल? उमेदवाराचा कौल कोणाच्या बाजूने असेल? या सगळ्यासाठी आपल्याला 16 तारखेची वाट पाहावी लागणार आहे. आणि तुमच्या प्रभागातील समस्या जाणून घेण्यासाठी times of democracy TOD मराठीची टीम नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.